नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊयात आपली आजची बातमी काय आहे ते. विधानसभेच्या मतदानाला चोवीस तासाहून कमी कालावधी शिल्लक राहिला आहे. असं असतानाच एकीकडे निवडणूक आयोग आणि इतर प्रशासकीय यंत्रणा मतदानाची तयारी करत असतानाच दुसरीकडे मतदारांमध्ये कोणाला मत द्यायचं इथपासून ते मतदानासाठी जाताना काय काय न्यावं लागणार इथपर्यंत अनेक गोष्टींबद्दल संभ्रमावस्था दिसत आहे. सामान्यपणे निवडणूक आयोगाकडून दिला जाणारा फोटो असलेलं ओळखपत्र म्हणजेच वोटर I D पुरेसं ठरतं. मात्र हे ओळखपत्र सगळ्यांकडेच असतं असं नाही. असे लाखो लोक आहेत ज्यांची मतदार म्हणून नोंद आहे, मात्र त्यांच्याकडे मतदान ओळखपत्र नाही. त्यामुळेच निवडणूक आयोगाने अशा लोकांच्या सोयीसाठी अन्य बारावे पुरावे अन्य बारा पुरावे मतदानासाठी ग्राह्य धरणार असल्याचं जाहीर केलं आहे. यापैकी एकही पुरावा मतदान केंद्रावर दाखवल्यास मतदान करता येणार आहे. तसेच मोबाईल घेऊन जाता येणार की नाही याबद्दलही संभ्रम आहे. त्या संदर्भातही जाणून घेऊयात. वोटर्स I D नसलेल्यांना खालीलपैकी कोणतेही एक ओळखीचा पुरावा दाखवल्यास मतदान करता येणार आहे. पहिलं म्हणजे आधार कार्ड, दुसरं म्हणजे मनरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले रोजगार कार्ड म्हणजेच जॉब कार्ड, बँक किंवा टपाल कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले पासबुक, चौथं म्हणजे श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा म्हणजेच स्मार्ट कार्ड, पाचवं वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स, स्थायी खाते क्र सहावा स्थायी खाते क्रमांक म्हणजेच पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी अंतर्गत भारताचे महानिबंधक आर जी आय यांनी दिलेले स्मार्ट कार्ड, आठवं भारतीय पारपत्र म्हणजेच पासपोर्ट, नववं छायाचित्र असलेली निवृत्तीवेतनविषयक कागदपत्रे, दहावा केंद्र अथवा राज्य शासन, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र असलेले सेवा ओळखपत्र, अकरावा संसद, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र आणि बारावं म्हणजे भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयाने दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र. यापैकी यापैकी मतदान कोणतेही कार्ड असल्यास आपल्याला मतदान करता येणार आहे. मतदान केंद्रामध्ये मतदारांना चित्रीकरण करण्यात तसेच फोटो काढणे ही हा गोपनीयतेचा भंग करण्याचा प्रकार ठरतो. अशा प्रकारे गोपनीयता भंग करणे हा निवडणूक विषयक गुन्हा आहे. मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरात तसेच मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी घालण्याचे आदेश जिल्हाधिकारी तसेच जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडून दिले जातात. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवर भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे तेवीसनुसार दंडनीय कारवाई केली जाऊ.